साधारणतः 3 तासा अगोदर राष्ट्रवादी शरद पवार गटाचे नेते जितेंद्र आव्हाड यांनी एक्स माध्यमावर एक पोस्ट केली आणि ती पोस्ट टाकल्यानंतर अवघ्या एका तासाच्या आतच टीव्ही माध्यमांवर एक बातमी झळकू लागली. ती बातमी होती वाल्मिक अण्णा कराड पोलिसांना शरण येण्याची. आज दुपारी जवळपास वाल्मिक अण्णा कराड हे पुण्यातल्या CID office समोर शरण आले आणि त्यांना तिथे अटक करण्यात आली. तत्पूर्वी त्यांचा एक व्हिडिओ हा समाज माध्यमांवर प्रकाशित करण्यात आला आणि तिथे तो सर्वत्र व्हायरल झाला. व्हिडिओमध्ये वाल्मिक अण्णा कराड यांनी त्यांच्यावर खंडणीचा खोटा गुन्हा नोंदवण्यात आला असल्याचं सांगण्यात आलंय, त्यांनी सांगितलंय. आणि संतोष भैया देशमुख यांच्या मारेकऱ्यांना फाशी द्यावी अशा पद्धतीची मागणी त्यांनी केलेली आहे. एका अर्थानं खुनाच्या गुन्ह्यात मी कुठेही सहभागी नाही आणि माझ्यावर जो खंडणीचा गुन्हा दाखल केलाय तो राजकीय सूडबुद्धीने आणि त्याच्याशी माझा कुठलाही संबंध नसल्याचं वाल्मिक अण्णा कराडने सांगितलेलं आहे. पण या सगळ्या स्क्रिप्टमध्ये 22 दिवसानंतर वाल्मिक कराडला अटक करण्यात आल्यानंतर आता पुन्हा या सगळ्या प्रकरणात अवघ्या 2 दिवसातच वाल्मिक कराड हा तुरुंगातून बाहेर येऊ शकतो असं अनेकांचं मत आहे. काय आहे त्यामागचं तथ्य पाहूयात या व्हिडिओमध्ये. नमस्कार मंडळी, मी आहे अनिकेत, तुम्ही पाहताय Maharashtra Bhumi आणि आजच्या दिवसभरातली सर्वात महत्त्वाची घडामोड म्हणजेच वाल्मिक कराडचं पोलिसांसमोर शरण येणं. गेल्या 22 दिवसांपासून आरोपी वाल्मिक कराड हा फरार होता. 11 डिसेंबरला पहिल्यांदा त्यांच्यावर खंडणीचा गुन्हा दाखल झाला, त्यानंतर ते not reachable राहिला. 15 डिसेंबरला शेवटचं लोकेशन मध्य प्रदेश मिळाल्यानंतर, मध्य प्रदेशातला एक सफारी पार्क मिळाल्यानंतर वाल्मिक कराड कुठे आहे हे कुणालाही समजत नव्हतं. गेल्या 3 ते 4 दिवसांपासून CIDचं मुख्य पथक बीडमध्ये त्यांच्या निकटवर्तीयांची कसून चौकशी करत होतं. ते कुठे आहेत, मध्यंतरी कोणी म्हटलं नागपूरला, कोण म्हटलं मध्य प्रदेशला, कोण म्हटलं पुण्याला, पण नेमकं आज दुपारी पुण्यामध्येच त्यांनी वाल्मिक कराड याने आज पोलिसांसमोर शरणागती पत्करलेली आहे. आणि अतिशय सकाळपासून जो हालचाल होती ती आपण पाहत आहोत. CID मध्ये, CIDच्या कार्यालयाच्या बाहेर आपल्याला बीड पासिंगच्या अनेक गाड्या ज्या आहेत त्या तिथे पाहण्यात येत होत्या. वाल्मिक कराडचे समर्थक सुद्धा आपल्याला तिथे पाहण्यात आलेले होते आणि बीड पासिंगच्या गाड्या तिथे जशी त्यांची रेलचेल वाढत होती त्या अनुषंगानेच कळत होतं की आज काहीतरी मोठी घडामोड त्या संदर्भात होणार आहे. अनेकांनी असा आरोप केला की दोघांमध्ये आधी वाद झाला आणि त्यानंतर ठरलं की वाल्मिक कराडनं पोलिसांना शरण यावं आणि आज तो शरण आलेला आहे. पण या सगळ्या भानगडीमध्ये वाल्मिक कराड शरण आल्यानंतर सुद्धा तो 2 दिवसातच बाहेर येऊ शकतो अशा पद्धतीचा अंदाज अनेकांनी का बांधला आहे आणि खरंच असं होऊ शकतं का? तर त्याचं उत्तर वाल्मिक कराडच्या सोशल मीडियावर आलेल्या त्या व्हिडिओमध्ये आहे. व्हिडिओमध्ये त्यांनी एकदम क्लिअर सांगितलंय की खंडणीच्या गुन्ह्यामध्ये अटकपूर्व जामिनासाठी मी गेलेलो नाही, म्हणजेच अटकपूर्व जामिनासाठी मी तिथे जाऊ शकत होतो पण तिथे मी गेलेलो नाहीये. देवेंद्र फडणवीसांनी एकदम क्लिअर सांगितलं होतं की यामध्ये कुठल्याही प्रकारची बेल वगैरे कराडांना मिळणार नाही असं आधी सांगितलेलं होतं. पण जो खंडणीचा गुन्हा त्याच्यावर दाखल करण्यात आलेला आहे त्या गुन्ह्यामध्ये त्याला अटकपूर्व जामीन कदाचित मिळू शकले असती, पण आता त्यांना अटक झालेली आहे आणि म्हणून जेव्हा कधी आता त्याला न्यायालयात समोर आणलं जाईल, म्हणजे उद्या परवा जेव्हा कधी बीडच्या न्यायालयात त्याला आणलं जाईल त्यानंतर त्याला तिथे सुद्धा बेल मिळण्याची शक्यता, जामीन मिळण्याची शक्यता नाकारता येणार नाही. का त्याला जामीन मिळू शकतो यातलं सगळ्यात पहिलं आणि महत्त्वाचं कारण म्हणजे वाल्मिक कराडला कुठलाही वाल्मिक कराडवर खुनाचा गुन्हा हा दाखल करण्यात आलेला नाही. 302 मध्ये किंवा खुनाच्या कटात सहभागी असल्याचा गुन्हा देखील वाल्मिक कराडवर दाखल करण्यात आलेला नाहीये. जी मागणी अनेक दिवसांपासून होत होती, जी मागणी मराठा आंदोलकांनी केली, त्या मोर्चामध्ये करण्यात आली होती, ती मागणी पूर्ण झालेली नाहीये. पोलिसांनी केवळ आणि केवळ वाल्मिक कराडवर खंडणीचा गुन्हा जो आहे तो दाखल केलेला आहे. त्या गुन्ह्यामध्ये त्याला बेल मिळू शकते. खुनाच्या गुन्ह्यामध्ये त्याचं कुठेही नाव नाहीये ना कटात सामील असल्याचा त्याच्यावर कुठला उल्लेख आहे. आता 22 दिवसानंतरच, 20-22 दिवसानंतर आज वाल्मिक कराड शरण आलेला आहे, पण खुनाचा गुन्हा त्याच्यावर नसल्यामुळे त्याला बेल मिळण्याची शक्यता जी आहे ती वर्तवण्यात येते आहे. जर तसं झालं तर एक मोठा आणि चुकीचा संदेश जो आहे तो बीडमधल्या समाजामध्ये जाऊ शकतो. म्हणून पोलीसही काळजी घेतील की त्याला बेल मिळू नये. आता नेमकं काय होतं 2 दिवसात, खरंच वाल्मिक अण्णा कराड हा बाहेर येऊ शकतो का? तुम्हाला काय वाटतं? कमेंट करून आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद.